नमस्कार, सुप्रभात. मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News18 lokmat. सकाळी 7च्या सुपरफास्ट महाराष्ट्र बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर प्रेक्षक हो, आजचा दिवस संपूर्ण देशासाठी अत्यंत महत्त्वाचा, कारण loksabha निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आज मतदान होतंय आणि आज देशभरात दुसऱ्या टप्प्याचं हे मतदान पार पडणार असून सकाळी 7 पासून ते संध्याकाळी 6 पर्यंत हे मतदान पार पडणार आहे. तर देशभरात आज 97 ठिकाणी मतदान होत आहे, ज्यामध्ये 12 राज्यांचा समावेश असून महाराष्ट्रातील 10 मतदारसंघांमध्ये आज मतदान होणार आहे. तर मतदान केंद्रांवर मतदानाची जय्यत तयारी करण्यात आली असून मतदान केंद्रावर कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. तसंच दिव्यांग मतदारांसाठी देखील मतदान केंद्रावर विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. महाराष्ट्रात दुसऱ्या टप्प्यात 1,85,46,000 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत आणि या टप्प्यात एकूण 179 उमेदवार असून 20,716 मतदान केंद्र आहेत. तर त्यापैकी सुमारे 2100 मतदान केंद्रांचं LIVE वेबकास्ट होणार आहे आणि या टप्प्यातील सर्वाधिक 36 उमेदवार हे बीड मतदारसंघात असून सर्वात कमी 10 उमेदवार हे लातूर मतदारसंघात आहेत. या व्यतिरिक्त बुलढाणा 12, अकोला 11, अमरावती 24, तर हिंगोली 28, नांदेड 14, परभणी 17, उस्मानाबाद 14 आणि सोलापूर मतदारसंघात 13 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर एकूणच आपण पाहतोय loksabha निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आज मतदान होत असून संपूर्ण देशाचा विचार केला तर 97 जागांसाठी हे मतदान होणार असून राज्याचा आपण विचार केला तर 10 जागांसाठी हे मतदान होतंय, ज्यामध्ये विदर्भातल्या 3, मराठवाड्यातल्या 6 आणि सोलापूर या पश्चिम महाराष्ट्रातल्या 1 जागेसाठी आज राज्यात मतदान पार पडणार आहे आणि अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागलेली आहे. आपण पाहतोय राज्यामध्ये राज्याच्या loksabha निवडणूक मतदारसंघांचा जर आपण विचार केला तर अशोक चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, त्याचबरोबर प्रकाश आंबेडकर या दिग्गजांची, शिवसेनेचे आनंदराव अडसूळ असतील, या दिग्गजांची आज प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. त्यामुळे मतदार राजा नेमकं कुणाच्या पारड्यात मत टाकणार हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.